नमस्कार मंडळी, आज आपण हिंदू संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा काळ पितृपक्ष याबद्दल जाणून घेणार आहोत. पितृपक्ष म्हणजे नेमकं काय? दोन हजार पंचवीस मध्ये तो केव्हा आहे? या काळात आपण आपल्या पूर्वजांसाठी काय करावं आणि पितृपक्षाची योग्य पद्धत कोणती आहे, हे सगळं आज आपण सविस्तर समजून घेऊया. पितृपक्ष म्हणजे काय? आपल्या आयुष्यात आपण जे काही आहोत ते आपल्या आईवडिलांमुळे आणि पूर्वजांमुळे. त्यांचे आपल्यावर उपकार आहेत. त्यांची आठवण ठेवून त्यांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून दरवर्षी आपण पितृपक्ष साजरा करतो. पितृपक्षला श्राद्ध पक्ष असेही म्हटले जाते. या काळात आपले पितर पृथ्वीवर येतात आणि आपल्या श्राद्ध, तर्पण, अन्नदान व दानधर्मामुळे तृप्त होतात असे शास्त्र सांगते. हा काळ पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा आहे. पितृपक्ष दोन हजार पंचवीस मध्ये कधी आहे? दोन हजार पंचवीस मध्ये पितृपक्ष सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस पासून सुरू होईल आणि एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला महालय अमावस्येसोबत संपेल. सात सप्टेंबर पौर्णिमेला सुरुवात. एकवीस सप्टेंबर महालय अमावस्या, शेवटचा दिवस, सर्व पितरांसाठी श्राद्ध. या दरम्यान प्रत्येक तिथीला त्या तिथीला निधन झालेल्या व्यक्तींचं श्राद्ध केलं जातं. पितृपक्षात काय करावे? पितृपक्षात काही प्रमुख गोष्टी करण्याची परंपरा आहे. एक. श्राद्ध विधी. आपल्या वडिलोपार्जित तिथीनुसार ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध करणे. दोन. तर्पण. कुशा, काळे तीळ आणि पाणी वापरून पितृभ्यः स्वधा असा उच्चार करत जल अर्पण करणे. तीन. पिंडदान. तांदूळ, दूध, मध, तूप व तीळ यांचे पिंड तयार करून पूर्वजांना अर्पण करणे. चार. दानधर्म. वस्त्र, अन्नधान्य, दक्षिणा, गाईला चारा इत्यादी दान देणे. पाच. अन्नदान. ब्राह्मण, गरजू किंवा जनावरांना अन्न देणे. या कृतींमुळे आपल्या पितरांना तृप्ती मिळते आणि घरात सुखसमृद्धी वाढते असे मानले जाते. घरच्या घरी सोपी पद्धत. जर मोठ्या थाटामाटात श्राद्ध करणं शक्य नसेल तरी घरच्या घरी सोप्या पद्धतीने पितृपक्ष पाळता येतो. सकाळी स्नान करून स्वच्छ पांढरे कपडे परिधान करावेत. घरातील पवित्र जागेत आसन घालून दक्षिणाभिमुख बसावे. पितरांचे स्मरण करून तांदूळ, कुशा, काळे तीळ व पाणी वापरून तर्पण करावे.
पितृभ्यः स्वधा असा मंत्र म्हणत जल अर्पण करावे. नंतर गाईला किंवा पक्ष्यांना अन्न ठेवावे, तसेच गरजू व्यक्तीला अन्नदान करावे. ही सोपी पद्धत ही आपल्या पूर्वजांच्या आत्म्यास शांती देणारी मानली जाते. काय टाळावे? पितृपक्षाच्या काळात काही गोष्टी टाळण्याची परंपरा आहे. मांसाहार, मद्यपान, कांदा, लसूण यांचा त्याग करावा. नवीन वस्त्रप्रावरणे किंवा दागिने खरेदी टाळावी. शुभकार्य जसे की विवाह, गृहप्रवेश, नामकरण इत्यादी या काळात करणे योग्य मानले जात नाही. हे सर्व टाळल्याने पितरांचे आशीर्वाद अधिक सहज मिळतात. पितृपक्षाचे महत्त्व. पितृपक्ष हा केवळ एक धार्मिक विधी नाही, तर आपल्या पूर्वजांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याचा मार्ग आहे. आपल्या घरी आनंद, सुख, संपन्नता यामध्ये पूर्वजांचे आशीर्वाद फार मोठे स्थान आहे. शास्त्र सांगते की मातृदेवो भव, पितृदेवो भव, आईवडील व पूर्वज हे देवतुल्य आहेत. त्यामुळे पितृपक्ष हा आपल्या जीवनातील ऋण फेडण्याचा काळ आहे. ज्यांनी आपल्यासाठी सर्वस्व दिले त्यांना स्मरून त्यांच्यासाठी अन्नदान, तर्पण व दानधर्म करणे म्हणजे खरी कृतज्ञता होय. मित्रांनो, पितृपक्ष हा आपल्या जीवनातील अत्यंत महत्त्वाचा काळ आहे. दोन हजार पंचवीस मध्ये हा कालावधी सात सप्टेंबरपासून एकवीस सप्टेंबरपर्यंत आहे. या काळात आपण पूर्वजांचे श्राद्ध, तर्पण, पिंडदान व दानधर्म करून त्यांचे आशीर्वाद घ्यावे. पूर्वजांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही कार्य सफल होत नाही असे म्हटले जाते. त्यामुळे पितृपक्षात थोडे श्रम करून, थोडे दानधर्म करून आपण त्यांच्या ऋणातून मुक्त होतो. आपल्या सर्वांना पितृपक्षाच्या शुभेच्छा. पितरांचे आशीर्वाद आपल्या परिवारावर सदैव राहो.